हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे All in one Mansi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचे पळी पापड, unhali valvan स्पेशल रेसिपी. बनवायला अगदी इझी आहेत आणि हे पापड म्हणजे तळल्यानंतर अगदी आहे त्याच्यापेक्षा दुपटीने फुलतात आणि तेवढेच कुरकुरीतही बनतात. चला तर मग पटकन रेसिपी पाहून घेऊयात. तर इथे आपण सर्वात पहिला घेतलेले आहे तांदळाचे पीठ. पीठ हे अगदी वरपर्यंत काठोकाठ भरलेले आहे. तर तुम्ही इथे कप किंवा वाटी किंवा कोणतेही पातेले मोजून तांदळाचे पीठ तुम्ही मोजून घेऊ शकता. आणि मग त्याचबरोबर जे दुसरे साहित्य आहे ते म्हणजे थोडेसे चिली फ्लेक्स, अगदी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचाही वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि अगदी अर्धा चमचा पापडखार वापरलेला आहे, जो तुम्हाला वाण्याकडे किंवा कुठेही स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल मिळेल. तर आता जे हे तांदळाचे पीठ आपण एक वाटी घेतलेले होते त्याच वाटीने दोन वाटी पाणी आपण यात काढून घेणार आहोत. आणि दोन वाटी पाण्यामध्ये हे तांदळाचे पीठ आहे ते आपण व्यवस्थित छान असे कालवून घेणार आहोत, त्याला मिक्स करून घेणार आहोत. अगदी एक एक मिनटं व्यवस्थित आपण ह्याला ढवळून मिक्स करून घेऊया. त्याची छान पिठी तयार करून घेऊया. कुठेही आपल्या पिठाच्या आहेत ना त्या गुठळ्या राहता कामा नये, असे व्यवस्थित पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे आपले पीठ आहे ते छान असे पाण्यात मिक्स करून झालेले आहे. तर आता हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर एक पातेले किंवा मोठी कढई तुम्ही गॅसवर ठेवायची आहे, कारण की यात आपण आता जवळजवळ घेणार आहोत आठ वाटी पाणी. म्हणजे एक वाटी तांदळाचे पीठ शिजवण्यासाठी आपण टोटल दहा वाटी पाण्याचा उपयोग इथे केलेला आहे. दोन वाटीमध्ये आपण पीठ कालवून घेतलेले आहे, छान मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता या भांड्यामध्ये जवळजवळ आठ वाटी पाणी आपण घ्यायचे आहे. आणि मग हे पाणी हाय फ्लेमवर आपल्याला छान असे कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. त्याला थोडी उकळी आली पाहिजे एवढे आपण ते गरम करायचे आहे. तर पहा पाच मिनिटानंतर छान गरम झालेले आहे. या स्टेजला यात जे चिमूटभर मीठ घेतले होते ते मीठ आणि पापडखार हा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मग पळीने त्याला ढवळून घेऊया, ते छान मिक्स करून घेऊया आपल्या पाण्यामध्ये. पाणी आपल्या इथे व्यवस्थित गरम झालेले आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करून घ्यायची आहे. आणि जे भिजवलेले पीठ आहे तांदळाचे ते आता आपण या स्टेजला यात मिक्स करणार आहोत. तर मिक्स करताना एका हाताने तुम्ही पळीने ते पाणी हलवत राहा आणि एका हाताने ते पाणी असं ओतत राहा. भांड्यातले जे तांदळाचे पीठ आहे ते त्या पाण्यामध्ये मिक्स करत जा. हे करणं गरजेचं आहे कारण की पाणी आपलं गरम असतं, उकळलेलं असतं, त्यामुळे तांदळाचं पीठ लगेच गुठळ्या होऊ शकतात त्या पिठाच्या, म्हणून आपण ते व्यवस्थित असे हलवत कंटिन्यू हलवत राहणं गरजेचं आहे. आणि आता मग या मिश्रणाला आपल्याला मीडियम फ्लेमवरच शिजवायचे आहे, कुठेही हाय फ्लेम करायची नाही, ते जेणेकरून आपले हे मिश्रण खाली चिटकू शकते, जळू शकते. म्हणून मीडियम फ्लेमवरच आपण हे सतत असं ढवळत राहून त्याला छान असं शिजवून घ्यायचे आहे.
आता इथे जवळजवळ दहा मिनटं झालेली आहेत आणि पहा मिश्रण थोडं घट्ट तुम्हाला दिसायला लागतंय, हळूहळू ते असं घट्ट व्हायला लागलं आहे. तर अजूनही अजून ते पूर्ण शिजलेलं नाही आहे तांदळाचं पीठ, पापड बनवण्यासाठी अजूनही ते रेडी झालेलं नाही आहे. तर त्यामुळे अजून आणखीन दहा पंधरा मिनटं आपण ते ढवळत ढवळत शिजत राहायचं आहे. तर आता पहा, आता आपलं पीठ आहे ते बऱ्यापैकी थोडं घट्टही झालेलं आहे. तर या स्टेजला आता जे चिली फ्लेक्स होत्या त्या आपण यात मिक्स करून घेऊयात. आणि पुन्हा आता बस हे पीठ जवळजवळ रेडी झालं आहे, पण तरीही अजून पाच मिनटं आपण त्याला शिजवायचे आहे, कारण पूर्ण जेव्हा शिजेल तेव्हा त्याला एक अशी एक प्रकारची चकाकी यायला लागते. त्यामुळे आणखीन एक पाच मिनटं आपण शिजवून घेऊया. तर पाच मिनटानंतर पहा अजूनही पीठ आपलं थोडं आता घट्ट झालेलं आहे. तर आता आपण चेक करू शकतो की हे पीठ आपले पापड करण्यासाठी रेडी झालं आहे की नाही. तर त्यासाठी असा एक पलिता किंवा चमचा तुम्ही ह्या पिठामध्ये पूर्ण असा बुडवून घ्या या मिश्रणामध्ये आणि मग त्याच्यामध्ये असं एक तुम्ही बोट फिरवून घ्या आणि त्या बघा ह्या ज्या त्या कडा आहेत त्या आता त्या जॉईन नाही होणार, म्हणजे हे पीठ आहे आपले ते असे मिक्स नाही होत आहे, म्हणजे आपले पीठ आहे हलवल्यानंतरही ते मिक्स होत नाही आहे, म्हणजे आपले हे जे पीठ आहे हे मिश्रण आहे पापड टाकण्यासाठी रेडी झालेले आहे. तर बस आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपण थोडं हे असं गरम गरम असतानाच आपण हे पापड पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते छान असे गोल शेपमध्ये पडायला मदत होतं, सोयीस्कर होतं. तर पापड पाडण्यासाठी इथे एक प्लास्टिक अंथरून घेतलं आहे. शक्यतो प्लास्टिक थोडं जाड प्लास्टिक तुम्ही वापर करा पापड करताना. आणि आता मग पळीने तुम्हाला जसे लहान मोठे पापड हवे असतील तसे आपण पापड टाकून घेऊयात. शक्यतो एकदम पातळ पापड आपण नाही टाकायचे आहेत, कारण काय होईल जर तुम्ही जास्त पातळ पापड करायला गेलात ना तर मग नंतर ते वाळल्यानंतर ते पापड थोडे फाटू शकतात. त्यामुळे थोडे मीडियम, एकदम जाडही नाही. जर जाड पापड जरी तुम्ही घातले तरी काही हरकत नाही, कारण की ते फक्त सुकायला एक दिवस जास्त घेईल. पण जर तुम्ही पातळ केलात तर ते मात्र पापड आपले फाटण्यापेक्षा आपण जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असे साईजचे आपण पापड आपण घालायचे आहेत. तर मीही इथे सगळेच पापड अशाच प्रकारे करून घेते आणि मग हे दोन दिवस आपल्याला उन्हामध्ये छान कडकडीत वाळवायचे आहेत. आणि जर जसं मी म्हटलं तुम्ही जर जाड पापड टाकले तर एक दिवस आणखीन एक्स्ट्रा लागू शकतो, बस एवढंच. पण पापड मात्र उन्हामध्ये छान कडकडीत ते सुकून छान होतात. त्यामुळे कसे पापड मग वर्षभर आपण अगदी स्टोअर करून ठेवू शकतो. तर इथे आपले जवळजवळ सर्व पापड पाडून झालेले आहेत. जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही आणि अगदी मीडियम साईजचेच पापड इथे आपण टाकलेले आहेत. आता हे उन्हामध्ये दोन दिवस एकदम कडकडीत सुकून घ्यायचे आहेत. तर पहा दोन दिवसानंतर हे पापड आपले अशा प्रकारे तयार झालेले आहेत. थोडेसे ते असे आकसले जातात, पण काही नाही, तळल्यानंतर ते मस्त असे दुपटीने फुलतात. तर आता हे तळण्यासाठीच मी इथे काही पापड काढून घेतलेले आहेत. तर तळून पाहूयात की आपले पापड कसे झालेले आहेत.
तर तेल एकदा कडकडीत गरम झाले की गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला हे पापड तळायचे आहेत, कारण उन्हाळी वाळवणीचे पदार्थ कसे वाळल्यानंतर ते असे नाजूकच असतात, त्यामुळे अगदी मीडियम फ्लेमवर पण ते छान असे फुलून तळून होतात. म्हणजे पोटॅटो चिप्स असू दे किंवा पापड असू दे, साबुदाणा वेफर असू दे, हे असे मीडियम फ्लेमवरच एकदम पटकन तळले जातात. पापड अगदी तेलात टाकताच कसा मस्त टम्म फुलतोय पहा. मस्त असे आपले पापड झालेले आहेत, आहेत त्याच्यापेक्षाही मस्त असे दुपटीने फुलत आहेत. हे खाण्यासाठीही अगदी कुरकुरीत होतात. आणि वाळवणीच्या इतर रेसिपी पण आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत, तर त्याही तुम्ही पाहायला विसरू नका. तर इथे काही पापड आपण तळून घेतलेले आहेत, तर पाहूया आपले पापड आता कसे झाले आहेत. मस्त असे छान फुलले आहेत पापड, तुम्ही बघतच असाल. तुम्हाला जसं जो वाळलेला पापड आणि हा तळलेला पापड असे अगदी दुप्पट साईजने ते फुललेले आहेत. मस्त छान असे आपले पापड रेडी आहेत. तर तुम्हाला एक पापड मी जवळूनही दाखवते, कसा कुरकुरीत झालेला आहे, आहे की नाही? तर मग रेसिपी व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद.